तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या हरभरा चना या पिकाच्या प्लॉटमध्ये. या ठिकाणी जे आपलं अंतर बघायला मिळते, हे अंतर आहे 4 फुटाचं. परत हे जे 1, 2 आणि 3 म्हणजे 4 तास जे आहेत हे 2 फुटानं आहेत. परत हे जे अंतर आहे 4 फूट आहे. या ठिकाणी यावर्षी आपल्याला वेगळ्या प्रकारचे प्लॉट बघायला मिळतील. हरभरा या पिकामध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारची माहिती दिल्या जाते, वेगळ्या प्रकारचे फवारणी व्यवस्थापन किंवा वेगळ्या प्रकारची फवारणीमध्ये आपल्याला हरभऱ्याला अधिक फुटवे लागण्यासाठी वेगळ्या प्रकारची औषधी सांगितल्या जाते. यामध्ये आपल्याला अधिक फुटवे लागण्यासाठी महत्वाचं आहे का याला जे महत्वाचं आहे पाणी व्यवस्थापन, हे महत्वाचं आहे. याला आपल्याला पहिलं पाणी व्यवस्थापन जे आहे, जसं की आता या ठिकाणी आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचे चुनखडे असतात आणि सुरुवातीला जर आपण पाणी लेट दिलं, काही बियाणं वर पडते, काही खाली पडते, ते व्यवस्थित निघत नाही. तर या ठिकाणी आपल्याला पहिलं पाणी व्यवस्थापन डॉलर चण्यासाठी 15 ते 20 दिवसादरम्यान करायचं आहे आणि गावरानीमध्ये 12 ते 15 दिवसादरम्यान करायचं आहे. आणि आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे, महत्वाचं आहे. जर अंतर मोठं असेल तर आपल्याला पहिल्या पाण्यासोबत ज्या ठिकाणी अंतर आपण मोठं घेतलं त्या ठिकाणी आपल्याला 25 किलो युरिया द्यायचा आहे. ज्या ठिकाणी अंतर कमी आहे, पारंपरिक पद्धत आहे, त्या ठिकाणी आपल्याला 10 ते 15 किलो युरिया द्यायचा आहे. पहिल्या पाण्यासोबत युरिया देण्याची पद्धत आहे, जसं की आपण एका लाईनीमध्ये स्प्रिंकलर आथरले तर या ठिकाणी 1-1.5 तास पाणी चालू द्यायचं आहे. परत तेवढ्या क्षेत्रामध्ये आपल्याला युरिया द्यायचा आहे आणि परत मोटर चालू करून परत त्या ठिकाणी 1 तास पाणी, एका पाईपावर 1 तास भारी जमिनीमध्ये आणि हलक्या जमिनीमध्ये आपल्याला 1.5 ते 2 तास पाणी व्यवस्थापन करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला महत्वाचं आहे का बरेच शेतकरी डायरेक्ट खत संपूर्ण शेतामध्ये फेकून देतात आणि नंतर दिवसभर पाणी किंवा 1-2 दिवस पाणी देण्यास लावतात. युरिया फेकून दिल्यानंतर त्यामध्ये जे नत्र आहे ते संपूर्ण उडून जातात, त्यामुळे त्याचा काही फायदा होत नाही. युरियाचा आपल्याला 100% रिझल्ट घ्यायचा असेल हरभरा पिकामध्ये तर जेवढं क्षेत्र भिजलं तेवढंच आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आणि परत त्याच ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून खतातील नत्र हे उडून जाणार नाहीत.